मेष राशी. कामाच्या ठिकाणी विरोधक त्रास देतील. छाती आणि फुफ्फुसांमध्ये समस्या येऊ शकतात. औषध व्यवसायातील लोकांसाठी दिवस चांगला आहे. सहकारी तुम्हाला मदत करतील. मालमत्तेतून तोडगा निघू शकतो. वृषभ राशी. व्यावसायिक संबंध मजबूत होतील. अव्यवहार्य निर्णय घेणे टाळा. पोटात जळजळ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये जवळीक वाढेल. चांगल्या लोकांशी संपर्क वाढेल. मिथुन राशी. नकारात्मक विचारांमुळे लक्ष केंद्रित करू शकणार नाही. तुम्हाला स्वादिष्ट जेवणाचा आनंद मिळेल. जुन्या कर्जामुळे थोडे चिंतेत पडण्याची शक्यता आहे. संध्याकाळी घरात भांडण होऊ शकते. सामाजिक कार्यामुळे तुमची लोकप्रियता वाढेल. कर्क राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. जुन्या मित्रांना भेटण्याची शक्यता आहे. व्यावसायिक सहकाऱ्यांकडून पैसे मिळू शकतात. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. जोडीदारासोबत मनमोकळेपणाने बोलू शकाल. सिंह राशी. दिवसाची सुरुवात चांगली होणार नाही. तुम्हाला थकवा जाणवेल आणि ऊर्जेचा अभाव असेल. निराश मनस्थिती तुमच्या कामामध्ये अडथळा आणू शकते. योग आणि प्राणायामाने मन संतुलित करा. कामाच्या वाढत्या ताणामुळे थोडेसे दुःखी वाटू शकते. कन्या राशी. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना यश मिळू शकते. अनुभवी लोकांच्या सल्ल्याचा फायदा होईल. तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवू शकाल. जोडीदारासोबत बाहेर जाऊ शकता. व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होईल. तूळ राशी. क्षमतेपेक्षा जास्त खर्चाचे बजेट बनवू नका. कुटुंबात पैशांवरून भांडण होऊ शकते. गरज नसेल तर लांबचा प्रवास करू नका. अति आत्मविश्वासामुळे काम बिघडेल. अस्थिर मनामुळे निर्णय घेण्यात अडचण येईल. वृश्चिक राशी. घरात आनंदी वातावरण असेल. लोक तुमच्या उदार वागणुकीचे कौतुक करतील. कामाच्या ठिकाणी आदर व आर्थिक लाभ दोन्ही मिळतील. तुम्ही खूप आनंदी असाल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. धनुराशी. व्यवसाय वाढविण्यासाठी गुंतवणूक करू शकता. जुन्या संपर्कांचा फायदा होईल. एकाग्रतेने कामावर लक्ष केंद्रित करा. जीवनशैलीत काही बदल होतील. संध्याकाळी चांगली बातमी मिळू शकते.
मकर राशी. राजकारणातील लोकांना उच्च पद मिळेल. अधिकारी तुमच्या मतांवर आधारित निर्णय घेतील. घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. व्यवसायाबद्दल नवीन करार होईल. विद्यार्थ्यांना उत्कृष्ट निकाल मिळतील. कुंभ राशी. कायदेशीर अडचण येण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधामध्ये अविश्वास निर्माण होऊ देऊ नका. पुरुष कर्मचाऱ्यांचे महिला सहकाऱ्यांशी मतभेद होतील. नवीन काम सुरू करू नका. कामाच्या ठिकाणी वर्चस्व कमी होईल. मीन राशी. व्यवसायात नवीन प्रयोग करणे फायदेशीर ठरेल. परिश्रमाचे आनंददायी परिणाम मिळतील. प्रेमविवाहांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. विद्यार्थ्यांना मोठे यश मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या योजना वेळेवर पूर्ण होतील.